यूजसाठी साड्या घेऊन आलेली आहे. तर सगळ्या महिलांना आपण जॉईन होऊ देऊयात. आधी मी लिंक शेअर करते लाईव्हची आणि मग पुढची मी तुम्हाला सुरुवात दाखवणार आहे, म्हणजे साड्या कशा पद्धतीच्या आहेत आणि कुठला कलर आहे साडीमध्ये हे तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. आणि अगदी कमी किमतीमध्ये आणलेले आहेत, सगळ्यांना परवडेल अशा आणि सगळ्यांना आवडेल असा कलर आहे. आधी आपण लिंक शेअर करून घेऊयात. याआधी पण लाईव्ह मध्ये मी बऱ्याचशा साड्या दाखवल्या होत्या आणि खूप साड्या गेला, खूप छान प्रसिद्ध प्रतिसाद मिळालेला आहे आपल्याला. आता बऱ्याचशा महिलांचे व्हॉट्सअपला मला मेसेज होते की रेग्युलर यूजसाठी साड्या आणा म्हणून, तर आपण त्यासाठी रेग्युलर यूजसाठी आणलेल्या आहेत. आणि लवकरच अजून आपण गौरी गणपती स्पेशल नवीन स्टॉक लॉन्च करणार आहोत, तो सुद्धा लवकरच येणार आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा मी लवकरच म्हणजे लाईव्ह घेणार आहे. तर आज आपण फक्त रेग्युलर यूजसाठी साड्या बघणार आहोत आणि अजून दुसऱ्या साड्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. जरी वर्कच्या सुद्धा साड्या आहेत आपल्याकडे. आणि
एक मिनिट
सगळ्या महिलांना जॉईन होऊ देऊयात आणि मग मी तुम्हाला साड्या दाखवते. आपल्या ज्या साड्या आहेत खूप छान क्वालिटीच्या साड्या आहेत आणि जेवढ्याही आपल्या साड्या गेल्या तेवढ्याही सगळ्या महिलांना आपल्या साड्या आवडलेल्या आहेत. भरपूर प्रकार मी दाखवले होते लाईव्ह मध्ये मागच्या वेळेला, तर ते जवळजवळ सगळे प्रकार आपले गेलेले आहेत.
जाऊ.
किती ह्याच्यापर्यंत केलं?
सहावा.
बस बस बस.
मी सगळ्या महिलांना आधी लिंक शेअर करून देते. लिंक शेअर केल्यानंतर आपण साड्या बघूया.
कोणीच नाही.
तर मी तुम्हाला आज रेग्युलर यूजच्या साड्या दाखवणार आहे आणि रेग्युलर यूजसाठी साड्या आणलेल्या आहेत आपण. बऱ्याचशा महिलांना रेग्युलर यूजला साड्या लागतात आणि अतिशय सुंदर असा कलर आहे. तर साड्या बघूयात आपण आधी. तर बघू शकतात, ही रेग्युलर यूजसाठी मी साडी आणलेली आहे आणि खूप कमी किंमत आहे साडीची. साडी दिसायला खूप सुंदर आहे, अतिशय छान कलर आहे, सगळ्यांचा आवडता हा कलर आहे आणि काटही खूप सुंदर आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. घडी बघू शकता, प्रेस करायची गरज नाही. कसंही होम वॉश तुम्ही करू शकता साडीला.
अगदी छान असा कलर आहे आणि सिल्क असल्यामुळे छान शाईन करते साडी, बघू शकता तुम्ही. काटही खूप सुंदर दिलेले आहेत, त्यामध्ये पदरही खूप छान आहे, जी की मी वेअर केलेली आहे, बघू शकता. अतिशय सुंदर आणि सॉफ्ट अशी चोपून बसणारी साडी आहे. रेग्युलर यूजसाठी अशा पद्धतीच्या साड्या असतील तर महिला कधीच कंटाळणार नाही साड्या घालायला. तर बघू शकता हा खालचा काठ आहे आणि हा जो काठ आहे हा वरच्या बाजूला येणार आहे. हा जो काठ आहे हा वरच्या बाजूला येणार आहे आणि डिझाईन अतिशय सुंदर आहे. डिझाईन पण बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे आपण. सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, हलकी फुलकी साडी आहे आणि या साडीची किंमत आहे, मी सहाशे रुपयाला विकलेल्या आहेत ह्या साड्या, तर तुम्हाला फक्त साडेचारशे रुपयाला देते डिस्काउंटमध्ये. सध्या डिस्काउंट चालू आहे, फक्त साडेचारशे रुपयाला साडी आहे. माधुरीताई हाय. तर ही सॉफ्ट सिल्क मध्ये साडी आहे, खूप सुंदर कलर आहे. मी जो साडीचा कलर वेअर केलेला आहे तोही बघू शकता तुम्ही. तीच ही साडी आहे, जी साडी मी वेअर केलेली आहे तीच ही साडी आहे. खूप छान आहे, अगदी हलकी फुलकी आहे, चोपून बसणारी आहे, सॉफ्ट सिल्क आहे, अगदी छोटीशी घडी होऊन जाते, प्रेस करायची गरज नाही. मुळात काय होतं, महिलांना प्रेस करायला खूप कंटाळा येतो आणि वेळ तेवढा मिळत नाही, तर त्यासाठी ही साडी खूप छान आहे. फक्त साडेचारशे रुपयाला एक आणि दोन घेतल्या तर नऊशे रुपयाला आहे. दोनची जोडी घेतली तर नऊशे रुपयाला आहे आणि एक घेतली तर साडेचारशे रुपयाला आहे. मी तुम्हाला ही साडी ओपन करून सुद्धा दाखवणार आहे. ज्यांना कुणाला हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अनिताताई हा आहे, श्री स्वामी समर्थ. हे बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आहे. ज्यांना कुणाला हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ज्यांना कुणाला हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. खूप छान साडी आहे. मी साडी एक ओपन करून दाखवते. तुम्ही मी वेअर केलेली साडी तरी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. लांब रुंद साडी आहे, खूप छान अशा मिऱ्या पण पडलेल्या आहेत साडीला, बघू शकतात, आणि खूप छान दिसते. तर हा साडीचा पदर येणार आहे, बघू शकता, अतिशय सुंदर असा पदर आहे. डिझाईन खूप छान आहे, जशी पूर्ण साडीवरती डिझाईन दिलेली आहे तशीच मोठी डिझाईन हा पदरावरती आहे. कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर असं दिसत आहे. देशमुखताई हाय. तर अशा पद्धतीची ही साडी आहे, पूर्ण भरलेली आहे. जी डिझाईन आहे ती पूर्ण साडीवरती आहे आणि ही डिझाईन अतिशय सुंदर, जास्त मोठीही नाही किंवा जास्त लहानही नाही, अतिशय सुंदर अशी दिसणारी ही डिझाईन आहे. पूर्ण साडीवरती हे काम केलेलं आहे.
कलर हा पूर्ण मेहंदी कलरही नाही, पॅरेट ग्रीन पण नाही, वेगळाच कलर आहे. थोडा मेहंदी कलर मध्ये मोडतो हा कलर. आणि बघू शकता पीस अतिशय सुंदर आहे. पीस वरती छोटी छोटी डिझाईन दिसत आहे आणि खूप छान पीस आहे, अगदी छान दिसणार आहे. सामू पाटील हाय. हे बघा साडीचा पदर मी तुम्हाला दाखवलेला आहे. हा जो आहे हा पीस आहे साडीचा, अतिशय सुंदर असा दिसणारा पीस आहे. तुम्ही कशाही पद्धतीचा याचा ब्लाऊज शिवू शकता. फुगाबाही म्हणली तरी खूप सुंदर दिसणारी आहे, कारण सिल्कच्या साडीची फुगाबाही जी आहे ती खूप सुंदर दिसते. किंवा तुम्ही मोठी बाही सुद्धा शिवू शकता त्या ब्लाऊज वरती. ब्लाऊजचं पीसचं जे कापड आहे सेम जसं साडीचं कापड आहे तसंच आहे, सॉफ्ट आहे, अतिशय सुंदर आहे. आणि पीसवरची डिझाईन बघू शकतात, अगदी नाजूक आहे, मोठी डिझाईन नाहीये. आणि पूर्ण साडीवरती बघू शकता नेसता भाग वगैरे वेगळा नाहीये, पूर्ण पीस पर्यंत ही डिझाईन तयार करून घेतलेली आपण. आणि जो खालचा काठ आहे तो काठ सुद्धा मोठा आहे. सॉफ्ट सिल्क आहे ताई साडी, देशमुख ताई सॉफ्ट सिल्क आहे. पेपर सिल्क थोडी कडक येते, ही सॉफ्ट आहे. अगदी बघू शकता तुम्ही कशीही वेअर करू शकता, चुरगळत सुद्धा नाही, प्रेस करायची गरज येत नाही. सॉफ्ट सिल्क आहे. पेपर सिल्क म्हणलं ना थोडा कडक कापड येतो, त्याला रेग्युलर प्रेस करावी लागते. तसा हा सॉफ्ट सिल्कचा कापड आहे. एक घेतली तर साडेचारशे रुपयाला आहे, सॉरी आठशे रुपयाला आहे. दोन घेतल्या तर आठशेला आहेत आणि एक घेतली तर साडेचारशे रुपयाला आहे. आणि खूप छान डिझाईन आहे. अनिता ताई हाय. खूप सुंदर कलर आहे, सगळ्यांना शोभून दिसणारा कलर आहे हा, सगळ्यांना उठून दिसणारा कलर आहे आणि सगळ्यांचा आवडता कलर आहे. डिझाईनही खूप सुंदर आहे. पूर्ण साडी मी तुम्हाला दाखवलेली आहे. पूर्ण साडीवरती अशा पद्धतीची डिझाईन आहे, कुठेही नेसता पदर थोडाही नाही किंवा लाइनिंगचा नाही, सगळी डिझाईन आहे. आणि हा पदर येणार आहे. पदर अतिशय सुंदर दिसत आहे. पदर मी तुम्हाला दाखवते, अतिशय सुंदर असा दिसत आहे. तर ह्या साडीची किंमत फक्त साडेचारशे रुपये आहे आणि दोन घेतल्या तर नऊशे रुपयाला आहेत.
आठशे.
एक साडी घेतली तर साडेचारशे ला आहे आणि दोन घेतल्या तर आठशे रुपयाला आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या साड्या आहेत. स्टॉक भरपूर आहे आपल्याकडे.
ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मी नंबर सांगते तुम्हाला, अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न ह्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. नंबर चेंज झालेला अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न ह्या साडीसाठी स्क्रीनशॉट अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न या नंबरवरती पाठवायचा आहे. आणि तुम्हाला दुसरी पण एक साडी दाखवते मी, मागच्या लाईव्ह मध्ये पण दाखवलेली, त्या सुद्धा खूप सुंदर आहेत आणि कॉटन सिल्क मध्ये आहेत, चोपून बसणार आहेत. याचा मी मागच्या याच्यामध्ये पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे साडी, खूप सुंदर आहे. कलर अगदी अतिशय सुंदर असा पिवळा कलर आहे, गोल्डन पिवळा कलर आहे आणि ग्रीन कलरचे काठ आणि ग्रीन कलरचा पदर येणार आहे. मी तुम्हाला काठ दाखवते, बघू शकता अशा पद्धतीचे काठ आहेत ग्रीन कलरचे. जरी विविंगचं काम आहे साडीवरती, जरी विविंगचं काम आहे. आपला जो पदर आहे त्याच्यावरतीही आणि काठावरतीही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि याचा पीस बघाल ना तुम्ही, इतका सुंदर आहे. ग्रीन कलरचा जसं तुम्हाला पदर दिसतोय हा तशाच प्रकाराचा तुम्हाला त्याच कलरचा पीस येणार आहे. आणि त्यावरती अशा पद्धतीचे जरी विविंगचे छोटे छोटे फुलं दिले गेलेले आहेत किंवा डिझाईन म्हणली तरी चालेल, ती दिली गेलेली आहे. ही साडी हळदीसाठी सुद्धा खूप छान आहे, हळदीसाठी सुद्धा खूप छान साडी आहे ही. <coughs> लांबरुंद साडी आहे. ही साडी मी ओपन सुद्धा करून दाखवलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. जर कुणाला लिंक हवी असेल तर मला सांगा. <coughs> यामध्ये दोन कलर आहेत, या साडीत दोन कलर आहेत आणि खूप साड्या गेलेल्या आहेत त्या, खूपच महिलांना आवडलेल्या आहेत कारण कॉटन सिल्क असल्यामुळे चोपून बसणारी साडी आहे. आणि याची जी किंमत आहे चौदाशे ऐंशी आहे, पण आता ऑफरमध्ये तेराशे रुपयाला देते मी. ऑफरमध्ये फक्त तेराशे रुपयाला आहे. तुम्हाला जर हिचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर मागच्या लाईव्ह मध्ये मी दाखवलेला आहे, त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये पदर सुद्धा दाखवलेला आहे, तर तो व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला जर लक्षात येत नसेल की कसा बघायचा तर अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न या नंबरवरती मला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न या नंबरवरती मला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. साड्यांसाठी जो नंबर आहे तो वेगळा दिले गेलेला आहे. साड्यांसाठी जो नंबर आहे तो वेगळा दिले गेलेला आहे. जो कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला तो अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न या नंबरवरती स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ही साडी आवडली असेल तर हिचा स्क्रीन स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
चौदाशे ऐंशीची साडी फक्त तेराशे रुपयाला आहे, फक्त तेराशे रुपयाला. जरी विविंगची डिझाईन आहे. आता रक्षाबंधन येत आहे, रक्षाबंधन स्पेशल ही ऑफर आहे. गौरी गणपती येत आहे, त्यासाठी सुद्धा ही साडी छान आहे. जोडी घेतली तरी चालेल. मी अजून याच्या बरोबरीची एक साडी दाखवते, म्हणजे कलर थोडा वेगळा आहे, डिझाईन अगदी सेमच आहे, कलर थोडा वेगळा आहे आणि टसल्स पण आहेत त्या साडीला. गौरीसाठी खूप छान दिसणारी साडी आहे. हा बघा, जो येलो कलर मी तुम्हाला दाखवला त्यातला हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. त्याला पिंक कलरची छान अशी डिझाईन दिलेली आहे आणि पदर आहे आणि जे बुट्टे आहेत साडीवरती त्या सुद्धा पिंक कलरचे आहेत. पदरला छान असे टसल्स आहेत, आपण गोंडेही म्हणतो याला, छान असे गोंडे पण आहेत. जरी विविंगचं काम आहे पदरवरती आणि हिचा जो काठ आहे तो पिंक कलरचा आहे. काठ बघू शकता तुम्ही, पिंक कलरचा काठ आहे. पिंक कलर असल्यामुळे अतिशय सुंदर अशी शोभून दिसणारी ही साडी आहे. तर ज्यांना कुणाला साडी हवी असेल, ही साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. जर तुम्ही ह्या साडीची जोडी घेत असाल तर पंचवीसशे रुपयाला दोन आहेत आणि तेराशे रुपयाला एक आहे. पंचवीसशेला दोन, ह्या ज्या साड्या आहेत त्या पंचवीसशेला दोन आणि तेराशे रुपयाला एक. दोन घेतल्या तर पंचवीसशे रुपये, एक घेतली तर तेराशे रुपये. चौदाशे ऐंशी रुपये किंमत आहे हिची, चौदाशे ऐंशी रुपये किंमत आहे. ही येलो कलरची आहे, त्याच्यावरती ग्रीन कलरचे छान डिझाईन दिलेली आहे, ग्रीन कलरची डिझाईन दिलेली आहे आणि येलो कलर हळदीला सुद्धा यूज करू शकता तुम्ही, खूप छान आहे. अगदी हिरव्या कलरचे काठ असल्यामुळे अजून साडी उठून दिसते. आणि काठाची फिनिशिंग पण बघा तुम्ही, मी त्या व्हिडिओमध्ये पूर्ण साडी ओपन करून दाखवलेली आहे. काठाची फिनिशिंग बघा, अतिशय सुंदर अशी फिनिशिंग आहे काठाची. तर ह्या साडीची जोडी जर घेतली तुम्ही तर पंचवीसशे रुपयाला दोन मिळतील आणि एक जर घेत असाल तर तेराशे रुपयाला एक आहे. हा एक कलर आहे पिवळा आणि अजून एक कलर दाखवते, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि हा दुसरा कलर आहे आणि स्क्रीनशॉट आपल्याला अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न ह्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. साडीसाठी दिलेला गेला नंबर वेगळा आहे, साडीसाठी मी जो नंबर देते तो वेगळा आहे, अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न. ह्या झाल्या दोन साड्या, दोन कलर. आणि ही एक साडी आहे, हिचाही ज्याला आवडली असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ही साडी साडेसहाशे सहाशेची साडी तुम्हाला फक्त साडेचारशे रुपयाला मिळणार आहे. सहाशे रुपयाची साडी फक्त साडेचारशे रुपयाला मिळणार आहे.
साडेचारशेची साडी आहे ही. तर दोन घेतल्या तर आठशे रुपयाला आहे आणि एक घेतली तर साडेचारशे रुपयाला आहे. दोन घेतल्या तर आठशे रुपयाला आहे आणि एक घेतली तर साडेचारशे रुपयाला आहे. खूप छान आहे, सॉफ्ट आहे, अंगावर चोपून बसणारे आहे, रेग्युलर यूज साठी खूप छान आहे. ज्या महिला रोज साड्या घालत असतील त्यांच्यासाठी खूप छान साडी आहे, अगदी कमी किमतीत आहे. तर जेवढे नवीन जॉईन झाले त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी हाय म्हणते. तर अशा पद्धतीच्या ह्या साड्या आहेत. तुम्हाला यातली कुठलीही साडी आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न ह्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तर मी ही साडी तुम्हाला पूर्ण उभं राहून ओपन करून दाखवते, टाकून सुद्धा दाखवते की कशा पद्धतीचा पदर येणार आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीच्या आपण नवीन नवीन साड्या आणणार आहोत. तर प्रत्येक लाईव्हला आपल्याला जॉईन व्हायचं आहे, प्रत्येक लाईव्हला आपल्याला जॉईन व्हायचं आहे. नवीन नवीन साड्या, नवीन नवीन कलर तुम्हाला बघायला मिळतील, नवीन नवीन साड्या, नवीन नवीन कलर तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर मी आता तुम्हाला पदर दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आधी किती लांब रुंद साडी आहे ती दाखवते. बघू शकता, अतिशय सुंदर अशी लांब रुंद साडी आहे ही, खूप छान दिसते. वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर अशी दिसणारी ही साडी आहे. बऱ्याचशा महिला म्हणतात की आम्ही साड्या घेतो त्या व्यवस्थित चोपून बसत नाही, तर ही साडी तशातली नाही, चोपून बसणारी आहे. आणि हा जो काठ आहे हा मोठा येणार आहे, तो खालच्या बाजूला येणार आहे. पीस सुद्धा अतिशय सुंदर आहे, बघू शकता. पदर पण खूप छान आहे. मी वेअर केलेली तरी तुम्हाला टाकून दाखवते, मी वेअर केलेली तरी तुम्हाला टाकून दाखवते. पदर बघू शकता, अतिशय सुंदर असा पदर येणार आहे आणि वाव असा कलर आहे, सगळ्यांचा आवडता हा कलर आहे. पदर खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. वन साइड सुद्धा म्हणजे अशा पद्धतीची सुद्धा वेअर करू शकता. अगदी स्लिम दिसणार आहे महिला या साडीवरती. ही जी साडी आहे ती चोपून दिसणार दिसणार आहे आपल्याला. कलर बघू शकता तुम्ही. आणि पदर मी तुम्हाला दाखवण्यासाठी साडी टाकून दाखवलेली आहे, पदर दिसण्यासाठी साडी टाकून दाखवलेली आहे.
खूप छान कलर आहे. ज्यांना हवे असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ज्यांना हवे असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि लांब रुंद पण दाखवते मी तुम्हाला. हा पदर येणार, तो पदर आहे आपला आणि ही जी आहे ही डिझाईन ब्लाऊज वरती येणार आहे. आणि किती लांब रुंद आहे बघू शकता साडी, किती लांब आहे बघू शकता साडी तुम्ही. उंचीला खूप सुंदर साडी आहे. उंचीला दाखवते मी तुम्हाला, बघा किती उंच साडी आहे, लांब साडी आहे आणि रुंदीला पण भरपूर आहे. मिऱ्याही खूप छान पडतात. लांब रुंद साडी आहे. इतकी लांब साडी तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि एवढ्या कमी किमतीत साडी तुम्हाला फक्त चार साडेचारशे रुपयाला साडी ही आहे. एवढ्या कमी किमतीत तुम्हाला कुठेही ही साडी मिळणार नाही, ती फक्त आपल्याकडेच मिळते. मंजुषा क्रिएशन मध्येच तुम्हाला ही साडी साडेचारशे रुपयाला मिळते. दोन घेतल्या तर आठशे रुपयाला आहे, एक घेतली तर साडेचारशे रुपयाला आहे. आणि नंबर मी सांगते तुम्हाला पुन्हा की अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न पंच्याण्णव चोपन्न ह्या नंबरवरती स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पाठवायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन साडीसाठी आपल्याला फॉलो करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे नवीन नवीन साड्या तुम्हाला बघायला मिळतील आणि लाईक सुद्धा करायचं आहे. तर अशाच पुढच्या नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन साड्या दाखवणार आहे. तर बाय सगळ्यांना.